जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More घेऊन आलो एक नवीन टॉपिक. पुण्यात काहीतरी घडते, आपल्या रिक्षावाल्यांविषयीच आहे, तर त्याच्यावर आपण तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याच्यावरचाच आजचा आपला व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याच्यातून तुम्हाला काहीतरी समजणार आहे. जे आपल्या रिक्षावाले चुकी करतात त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओचा विषय तुम्हाला थंबनेलवरून कळाला असेल की आपल्या जे बस स्टँड असतात, मेट्रो स्टेशन असतं, बस स्टँड असतात, बस स्टॉप असतो, पिंपरी चिंचवड असू दे नाही तर पुणे असू दे नाहीतर मुंबई, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरात एकच नियम आहे मित्रांनो की बस स्टँडमध्ये बस स्टॉपच्या इथं आसपास 50 मीटरच्या इथं तुम्ही गाडी नाही लावली पाहिजे. हा एक नियम आहे, पहिल्यापासून नियम आहे. पण आता काय होत आहे की आता रिसेंटली RTO आणि आपले जे पोलीस असतात त्यांनी कारवाई चालू केलेली आहे. आता जवळपास सोमवारपासनं सुरुवात झालेली आहे कारवाईला आणि आतापर्यंत 30 ते 40 हजार रुपये दंड वसूल केलेला आहे रिक्षावाल्यांमुळं. होतंय काय सांगतो तुम्हाला मित्रांनो, आपले रिक्षावाले काही शहाणे नाही आहेत. तुम्हाला सांगतो, जे शेअरिंग ऑटोवाले असतात, म्हणजे शेअरिंग रिक्षावाले असतात आणि स्टँडवाले पण असतात, तर त्यांच्या स्टँडच्या इथं कसं असतं की बस स्टॉपच्या इथंच त्यांचं स्टँड असतं आणि शेअरिंगवाल्यांचं पण तसंच आहे मित्रांनो. बस आलेली असते आणि हे शेअरिंगवाले त्यांच्या समोरच गाड्या लावणार आणि जे पॅसेंजर बसमध्ये चढणार असतात त्यांना हे म्हणतात बसा बसा बसा, इकडे बसा इकडे बसा. पोरी असतील, बाया असतील, त्यांना वेगळ्याच लँग्वेजमध्ये बोलणार आणि त्यांना त्रास होतो पॅसेंजरला त्या गोष्टीचा. तर बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केलेल्या आहेत RTOला आणि त्याच्यावरून ही कारवाई चालू केलेली आहे RTOनी. तर मित्रांनो, असं करू नका की बाबा तुमच्यामुळं सगळेजण भरडले जातील. आता ओला उबेरवाल्यांचं काय आहे का याच्यामध्ये? समजा ओला उबेरवाल्यांनी तिथून बस स्टँडवरून भाडं उचललं आणि तिथं पोलीस असतील, पोलीस त्याला पण घेणार, म्हणजे सगळ्यांमुळं ओला उबेरवाले, रिक्षावाले सगळे भरडले जाणार आहेत. तर मोठे मोठे बस स्टँड आहेत, जसं की सांगतो तुम्हाला, आता भक्तिशक्तीचा बस स्टँड झाला माझ्या इथं, चाफेकर चौकाचा झाला, हे मोठे बस स्टँड आहेत, ठीक आहे. आणि आता आकुर्डी स्टेशनचा झाला, तो पण एक बस स्टॉप नाही, बस हे झालं, कारण तिथून बस सुटतात म्हणल्यावर तो बस स्टॉपच झाला मोठा. आणि बस स्टेशन झालं ते. आणि बस स्टॉप म्हणजे समजा माळसाकान चौकात, समजा इकडं आकुर्डी स्टेशनच्या जरासं पुढं एक पहिला स्टॉप आहे तिथं म्हणा, तर हे झाले. तर तिथं तुम्ही गाड्या नाही लावल्या पाहिजे, लोकांना चढायला बसमध्ये प्रॉब्लेम होतो, बसवाल्यांना गाडी थांबवायला प्रॉब्लेम होते, बसवाल्यांना बस स्टँडमध्ये गाडी फिरवण्यासाठी प्रॉब्लेम होतो. पहिल्यापासून नियम आहे मित्रांनो की rickshaw आतमध्ये बस स्टेशनच्या आतमध्ये घ्यायचे नाही. वल्लभनगरच्या इथं पण तसाच नियम आहे, सगळीकडे तोच नियम आहे की बाबा तुम्ही rickshaw तुमची बस स्टँडच्या आतमध्ये घ्यायची नाही. बऱ्याच लोकांना सवय असते की कोणी पॅसेंजर आतमध्ये पार बसच्या इथं जाऊन तिथं सोडतात, तो नियम नाही आहे मित्रांनो. तुम्ही ओला उबेरवाले असाल नाही तर कोणी असाल, बस स्टँडच्या गेटवर लयत लय अर्ध्या रस्त्यापर्यंत कॉर्नरला साईडला तिथं थांबवायची गाडी तुमची rickshaw, जेणेकरून कोणाला तुमचा त्रास होणार नाही या गोष्टीचा. ठीक आहे मित्रांनो, तर काय करायचं तुम्हाला सांगतो, उपाय काय ह्याच्यावर. आता ही कारवाई तर चालू केली, आता कारवाई समजा तुमची rickshaw पकडलीच बस स्टँडवर, तुमच्यावर दंड लागणार 1000-2000 रुपये. ठीक आहे, तुमच्या 2 दिवसाचा धंदा तो त्यात वसूल केला जाणार आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळं चेक होणार आहे. आता RTOची गाडी म्हणजे काय साधी सुधी गाडी नसती, RTOचा ऑफिसर असतो त्याच्यात, तो तुमच्या गाडीचा नंबर टाकणार, काय काय मिसिंग आहे, अरे इन्शुरन्स नाही, अरे गाडी पासिंग नाही, 2 वर्ष झाले, अरे हे गाडीवर दंड आहे मरणाचा, 7-8 हजार रुपये दंड आहे, चल सगळेच भर एकदाचा. आणि आता वरतून पोलिसांना वरतूनच अथॉरिटी आली की सगळा नियम, सगळा जो दंड आहे पहिला तो वसूल करायचा आहे गाड्यावरचा. म्हणजे जे आता हे लाडकी बहिणीचा जो पैसा आहे ना गेलेला सरकारचा, सगळा वसूल तो असा करायचा आहे. तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये देणार हे एका हाताने, तुमच्याकडून 3000 रुपये काढणार हे दुसऱ्या हाताने. तर असं आहे मित्रांनो. तर उपाय सांगतो तुम्हाला काय करायचं ते. आता आपण ओला उबेरचे तिथून पॅसेंजर उचलायचं नाही, बस स्टँडमधून भाडं उचलायचं नाही ओला उबेरचं. प्रायव्हेट असेल तरी तिथून भाडं उचलायचं नाही. ओला उबेरवाल्यांना सांगतो की तुम्ही कस्टमरला बाहेर बोलवायचं आणि तिथून कस्टमरला घ्यायचं. कस्टमरला रीतसर सांगा की बाबा आतमधून काय पिकअप होणार नाही, असा असा नियम आहे, 2000 रुपये गाडीला दंड आहे जर पोलिसांनी गाडी पकडली तर, त्याच्यामुळे तुम्ही बाहेर या आणि तिथून बसा. तर लिगली चालायचं मित्रांनो, हा नियम पहिल्यापासूनच होता मित्रांनो. तुम्हाला बऱ्याचदा मी माझ्या व्हिडिओ मार्फत सांगत असतो की बाबा आतमध्ये जायचं नाही, कारण नियमातच नाही येते. आणि आता तुम्हाला कळेल, जर तुम्हाला माझी गोष्ट खोटी वाटत असेल, जर तिथं कारवाई चालू असेल बस स्टँड, आता सांगतो तुम्हाला कुठं कुठं कारवाई झाली. बस स्टँड कात्रज झालं, इथं रामवाडी मेट्रो स्टेशन झालं, बस स्टँड झालं, स्वारगेट झालं, आपलं इकडं छत्रपती शिवाजीनगर वाकडेवाडी बस स्टँड झालं, तिथं कारवाई मरणाची झालेली आहे. तर 50 मीटरचा एरिया आहे, बस स्टँडपासून 50 मीटरच्या आत तुम्ही थांबलं नाही पाहिजे. तर हा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. काय माझ्यातर्फे तुम्हाला काय माहिती मिळाली असेल, आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.